सुंदर माझा रस्ता अभियान Lions Club Khamgaon, Rotary Club व तरुणाई फाउंडेशनच्या पुढाकाराने व हिंदुस्तान युनिलिव्हर कर व हिंदुस्तान युनिलिव्हर कर्मचाऱ्यांच्या सहकार्याने खामगाव शहरातील रोड डिव्हायडरमध्ये फुले लावणे व गवत, काटेरी झुडपे साफ करण्याचे काम श्रमदानातून सुरू करण्यात आले आहे. लायन्स क्लबचे प्रकल्प प्रमुख प्रदीप जांगीड यांच्या संकल्पनेतून सुंदर माझा रस्ता तयार करण्यात येऊ शकतो म्हणून या प्रकल्पाची जबाबदारी स्वीकारून लायन्स क्लब, रोटरी क्लब आणि तरुणाई फाउंडेशनचे संयुक्त विद्यमाने सुटाळा बायपास ते नगरपालिका चौकापर्यंत नगर परिषद व राष्ट्रीय महामार्ग अथॉरिटी अमरावती यांची परवानगी घेऊन अंदाजे तीन हजार रोप लावण्यात आले. मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत तीन डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी वृक्षारोपण कार्यक्रमाच्या दुसऱ्या टप्प्याची सुरुवात करण्यात आली होती. वृक्ष लागवडीसाठी देणगीदारांना लायन्स क्लबतर्फे प्रशस्तीपत्र देण्यात येत आहे. श्री विश्वकर्मा सिल्वर हाऊसचे संचालक कमल जांगीड आणि अध्यक्ष, सचिव, कोषाध्यक्ष दोन हजार तेवीस ते चोवीस यांनीही प्रत्येक शंभर झाडांची जबाबदारी घेतली आहे, अशी माहिती प्रकल्प प्रमुख प्रदीप जांगीड यांनी दिली.